कुरुंदवाड येथे सन्मती सहकारी बँक लिमिटेड इचलकरंजीच्या अब्दुललाट शाखेतील बोगस कर्ज प्रकरणात कारवाई न झाल्याच्या निषेधार्थ अब्दुललाट येथील सचिन मेथे व त्यांची पत्नी संगीता मेथे यांनी पंधरा ऑगस्ट रोजी कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. दाम्पत्यांना पोलीस ठाण्यासमोर डिझेल ओतून घेऊन पेटवून घेण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी प्रसंगावधान राखून त्यांना ताब्यात घेतलं. यावेळी पोलीस व तक्रारदार यांच्यात झटापटही झाली. संगीता मेथे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी एकवीस लाख पन्नास हजार रुपयांच्या ठेवीवर बँकेच्या तळंदगे शाखेत बोगस कर्ज काढून ते मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील यांच्या नातेवाईकांच्या नावे वर्ग केल्याचा आरोप केला आहे. सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी अशोक पाटील यांच्यासह एकूण चोवीस जणांविरोधात कुरुंदवाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मात्र गुन्हा नोंदवला न गेल्यानं सात जून रोजी त्यांनी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यावेळी सामाजिक कार्यकर्त्यांच्या मध्यस्थीनं एका आठवड्यात गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मेथे यांचा आरोप आहे की वारंवार लेखी, तोंडी पाठपुरावा करूनही कारवाई झाली नाही. उलट अकरा ऑगस्ट रोजी त्यांची तक्रार अर्ज निकाली काढल्याचं पत्र देण्यात आलं. बँकेचे संचालक मंडळ व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या यांनी यांच्या संगनमतानं स्वतःवर अन्याय झाल्याचा आरोप त्यांनी केला. या अन्यायाच्या निषेधार्थ त्यांनी कुटुंबासह आत्मदहनाचा निर्णय घेतल्याचं सांगत या प्रकरणी निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, मुख्यमंत्री, गृहमंत्री आदींकडे पाठवण्यात आल्या होत्या. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.